माझी आई आणि आजी हिवाळ्यामध्ये नेहमी कोथिंबीरचे मुटकुळे बनवतात आणि त्याचीच recipe आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. चला तर मग आता आपण recipe ला सुरुवात करूया. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये मी ज्वारीचे पीठ घेतले आहे अर्धी वाटी. तुम्ही कुठल्याही वाटीचं माप घेऊ शकता. त्यानंतर एक फुल वाटी मी बाजरीचे पीठ घेतले आहे, पाऊण वाटी तांदळाचे पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ या प्रमाणात मी सगळे पीठ घेतले आहे. आणि त्यानंतर मेन गोष्ट म्हणजे दोन वाट्या मी इथे कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतली आहे. तर आधी मी कोथिंबीर धुवून घेतली, त्याचं चांगलं पाणी निथळून घेतलं आणि बारीक अशी चिरून घेतली. तर आता आपण वाटण करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरे घेतले आहे. तर हे आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचे आहे आणि आता हे आपण यामध्ये टाकून घेऊया. एक छोटा चमचा लाल तिखट, पाव छोटा चमचा हळद आणि पांढरी तीळ इथे मी तीन चमचे टाकून घेत आहे. हिवाळ्यामध्ये अवश्य पांढरी तीळ खावी, हाडांना ही मजबूत ठेवते. त्यानंतर आता आपण मीठ टाकूया चवीनुसार. त्यानंतर आपण एक पळी तेल घालूया, यामुळे मुटकुळे हे आतून छान क्रिस्पी होतात. आता हे सगळं जिन्नस आपल्याला चमच्याने एकत्र करून घ्यायचे आहे. हे सगळं एकत्र करून झालं की तुम्ही इथे बघू शकता मिक्सरच्या भांड्याला खूप सारा जो मसाला आपण वाटला होता तो लागलेला आहे. तर तर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे थोडंसं आणि भाकरीला जसं आपण पीठ भिजवतो त्या प्रकारे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे छान असं पीठ भिजून झालं आहे. त्यानंतर आता आपण एका मोठ्या कढईमध्ये जाळी ठेवून घेऊया आणि एक ते दीड ग्लास यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. कढई आतून काळी होऊ नये म्हणून मी इथे वाळलेल्या लिंबाची फोड टाकून घेतली आहे. तर आता आपल्याला या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर पाण्याला इकडे उकळी येत आहे तोपर्यंत आपण आता मुटकुळे तयार करायला घेऊया. तर चाळणीला मी इथे थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे मुटकुळे करून घ्यायचे आहे. मुलांना असे छोटे छोटे मुटकुळे फार आवडतात.
तर हे बघा, चाळणीत मावतील एवढेच आपल्याला मुटकुळे करून घ्यायचे आहे, बाकीचे आपण नंतर करूया. आता हे मुटकुळे आपल्याला वाफवायला ठेवायचे आहे. तर गॅसच्या मीडियम फ्लेममध्ये आपल्याला दहा मिनिटे हे मुटकुळे वाफवून घ्यायचे आहे झाकण ठेवून. तर मंडळी, दहा मिनिटे झाले आहे, छान असे मुटकुळे वाफवले गेले आहे. तुम्ही बघू शकता छान असे फुगले आहेत. तर आता आपण तेलामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घेऊया. आवडत असल्यास तुम्ही मुटकुळ्यांना तळूसुद्धा शकता. तर मी अशा प्रकारे आता छान परतून घेत आहे. तर गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपण परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू मस्त असे कुरकुरीत व्हायला लागले आहेत मुटकुळे. थोडेसे अजून आपण परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता गरमागरम आणि कुरकुरीत असे मुटकुळे तयार झाले आहे. तर हे मुटकुळे तुम्ही हिरव्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा असेचसुद्धा खाल्ले तर खूप छान लागतात. तुम्ही ही recipe कधी करून बघता आणि कमेंट करूनसुद्धा सांगा कसे झाले ते. व माझ्या YouTube चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर Subscribe करा, त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीसोबत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.